श्री नाना महाराज साखरे सांप्रदायिक सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 12वा, श्लोक तिसरा आणि चौथा आणि ओवी क्रमांक 40 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक तिसरा.
ये त्वक्षरमनिर्देश्यम् अव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलं ध्रुवम्.
श्लोक चौथा.
संनियम्येन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः.
अर्थात पण जे सर्व काही समबुद्धी, प्रत्येक वस्तूमध्ये ब्रह्मबुद्धी ठेवणारे व सर्व प्राण्यांच्या हितामध्ये निमग्न असलेले निर्गुणोपासक, निर्गुण ब्रह्माची उपासना करणारे भक्त सर्व इंद्रियांचे संयमन करून सर्व इंद्रियांना आपल्या ताब्यात ठेवून, ज्यांच्या नावाने निर्देश करिता येत नाही, जे व्यक्त नाही, सर्व सृष्टीत व्यापून राहणारे, ज्याचे चिंतनही करता येत नाही, ज्याच्यामध्ये कोणताही विकार होत नाही, जे आपल्या अवस्थेपासून ढळत नाही, म्हणूनच ते नित्य आहे, अशा अक्षराची ब्रह्माची उपासना करीतात, त्याचे अहोरात्र ध्यान करीतात, ते निर्गुण ब्रह्माची उपासना करणारे मलाच प्राप्त होतात. ते मलाच म्हणजे निर्गुण ब्रह्माला प्राप्त होतात. आणि येर तेही पांडवा जे आरूढोनी सोहंभावा झोंबती निरवयवा अक्षरासी. आणि अर्जुना, दुसरे माझे जे ज्ञानी भक्त आहेत ते आपण ब्रह्म आहो अशी वृत्ती धरून निराकार जे ब्रह्म ते प्राप्त करून घेण्याची धडपड करीतात. मनाची नखी न लगे जेथ बुद्धीची दृष्टी न रिगे इंद्रियांकिर जोगे काई होईल. जे मनाला अचिंत्य व बुद्धीला न समजणारे ते इंद्रियांना कसे समजेल? परी ध्यानाही कुवाडे म्हणून एके ठाई न संपडे व्यक्तीसी माझी वडे कवणेही नोहे. परंतु ध्यानासही गूढ असल्यामुळे जे एके ठिकाणी सापडत नाही व ज्याला कोणताही आकार नाही. जया सर्वत्र सर्वपणे सर्वाही काळी असणे जे पाहुनी चिंतवणे हिंपुटी जाहले. जे सर्व ठिकाणी सर्व रूपाने नेहमी असते व ज्याची प्राप्ती झाली असता चिंतन आपोआप थांबते. जे होय ना नोहे जे नाही ना आहे ऐसे म्हणून उपाये उपजतीची ना. जे कधी झालेही नाही व होणारही नाही, तसेच जे आहे असेही नाही व नाही असेही नाही, म्हणजे ज्याच्या प्राप्तीविषयी उपायच नाही. जे चळे ना ढळे सरे ना मैळे ते आपुले नीची बळे अंगविले जिही. जे चालत नाही व हालतही नाही, जे संपत नाही व दूषितही होत नाही, ते ज्यांनी आपल्या अंगबळाने स्वाधीन करून घेतले आहे. पै वैराग्य महापावके जाळुनी विषयांची कटके अधपली तवके इंद्रिये धरिली. वैराग्यरूप अग्नीने विषयरूप सैन्य जाळून जे आपली होरपळलेली इंद्रिये मोठ्या कष्टाने धारण करीतात. मग संयमाची धाटी सुनी मुरडिली उफराटी इंद्रिये कोंडिली कपाटी हृदयाचिया. मग आत्मसंयमनाचे पाशाने उरफाटी करून हृदयाच्या गुहेत ती कोंडतात. अपानीचिया कवाडा लावूनी आसन मुद्रा सुहाडा मूळबंधाचा हुडा पन्नासीला. अपानवायूच्या द्वाराला आसनाची बळकट मुद्रा लावून मूळबंधाचे बुरुज उभे करतात. आशेचे लाग तोडिले अधैर्याचे कडे झाडिले निद्रेचे शोधिले काळवखे. आशेचे संबंध तोडून व अधीरपणाचे कडे दूर करून निद्रारूप अंधार नाहीसा करीतात. वज्राग्नीचिया ज्वाळी करुनी सप्तधातूंची होळी व्याधींच्या सिसाळी पूजिली यंत्रे. मूळबंध आसनाच्या ज्वालाग्नीने शरीरातील सप्तधातूंची होळी करून व्याधींची शिरे षटचक्रास अर्पण करीतात. मग कुंडलिनीयेचा टेंभा आधारी केला उभा तया चोजविले प्रभा निमथावरी. मग कुंडलिनीचा टेंभा आधारचक्रावर उभा करून त्या उजेडात आनंदाने मस्तकापर्यंत जातात. नवद्वारांचिया चौचकी बाणोनी संयतीची आडवंकी उघडली खिडकी ककारांतीची. नवद्वारांच्या चौकीत इंद्रिय निग्रहाचा अडसर घालून सुषुम्ना नाडीची वाट मोकळी करतात. प्राणशक्तीच्या मुंडे प्रहारुनी संकल्प मेंढे मनोमहिषाचे मुंडे दिधली बळी. प्राणशक्तिरूप चामुंडा देवी प्रित्यर्थ संकल्परूपी मेंढे करून मनोरूपी महिषासुराचे मस्तक बळी देतात. चंद्र सूर्या बुझावणी करुनी अनुहताची सुडावणी सतरावियेचे पाणी जिंतिले वेगी. इडा व पिंगला या नाड्यांचे ऐक्य करून व अनुहत ध्वनीचा गजर करून जीवनकलेच्या तलावापर्यंत जाऊन ठेपतात. मग मध्यमा मध्य विवरे तेणे कौरिवे दादरे ठाकिले चवरे ब्रह्मरंध्र. मग सुषुम्ना नाडीच्या भव्य विवरातील कोरीव जिन्याने वर चढून मस्तकातील ब्रह्मरंध्रापर्यंत मजल गाठतात. वरी मकरांत सोपान ते सांडुनिया गहन काखे सुनिया गगन भरले ब्रह्मी.
नंतर मकाराचा कठीण जिना चढून व माया काखेस मारून ब्रह्मास मिळतात. ऐसे जे समबुद्धी गिळावया सोहम सिद्धी अंगविता ती निरवधी योगदुर्गे. याप्रमाणे सर्वत्र सारखी बुद्धी ठेवून ब्रह्मप्राप्ती करून घेण्याकरिताच योगादिक कठीण मार्ग वेळ न लावता स्वाधीन करून घेतात. आपुलिया साटोवाटी शून्य घेती उठा उठी तेही मातेची किरीटी पावती गा. अशा प्रकारे अर्जुना आपली अदलाबदल निरवयवाशी करीतात, तेही मलाच येऊन मिळतात. वांचुनी योगाचे निबळे अधिक काही मिळे ऐसे नाही आगळे कष्टची तया. बाकी योगाच्या बळाने त्यांना अधिक काही प्राप्ती होते असे नाही, उलट यातना मात्र सोसाव्या लागतात. श्लोक 5वा. क्लेशोऽधिकतरस्तेषामव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिरवाप्यते. अर्थात अव्यक्त ब्रह्मामध्ये ज्यांचे मन आसक्त झाले आहे अशा त्यांना क्लेश दुःख सगुणोपासकांपेक्षा पुष्कळच अधिक होते. कारण व्यक्त देहावर अभिमान ठेवणाऱ्या, हा देहच मी असे समजणाऱ्या लोकांना अव्यक्त ब्रह्माची गती मोठ्या कष्टाने प्राप्त होते. म्हणून निर्गुणोपासकांपेक्षा सगुणोपासक चांगले. जिही सकळ भूतांची हिती निरालंबी अव्यक्ती पसरली आसक्ती भक्ती विण. प्राणीमात्राला प्रिय, अनाश्रित व अव्यक्त असे जे ब्रह्म ते भक्तीशिवाय प्राप्त करून घेण्याची जे इच्छा करीतात, तया महेंद्रादिपदे करिताती वाटवधे आणि वृद्धिसिद्धीची द्वंद्वे पडोनी ठाती. त्यांना वाटमारी अशी जी इंद्रादिक पदे ती माळ घालतात आणि वृद्धिसिद्धीची जोडी ब्रह्मप्राप्तीच्या आड येते. काम क्रोधांचे विलग उठावती अनेक आणि शून्येसी अंग झुंजवावे की. कामक्रोधादी पुष्कळ उपद्रव उत्पन्न होतात व निराकार परब्रह्माची प्राप्ती करून घेण्याकरिता त्यांना शून्याशी म्हणजे आकाशाशी झगडावे लागते. तहाने तहानची पियावी भुकेलिया भूकची खावी अहोरात्र वावी मवावा वारा. तहान लागली असता तीच पिऊन तृप्त व्हावे लागते, भूक लागली असता तीच खाऊन समाधान मानावे लागते व रात्रंदिवस हाताच्या बाबांनी निराकाराच्या प्राप्तीकरिता वाराच मोजावा लागतो. शीत वेढावे उष्ण पांघुरावे वृष्टीची या असावे घरांतू. थंडी नेसणे, ऊन पांघरणे व पावसात बसणे. किंबहुना पांडवा हा अग्निप्रवेशू नीच नवा भातारे विण करावा तो हा योगू.
किंबहुना अर्जुना, पतीशिवाय रोज सती जाणे अशा प्रकाराचा हा योग होय.
येथ स्वामींचे काज ना बापिके व्याज, परिमरणेसी झुंज नीच नव्हे.
या ठिकाणी पतीकरिता अग्निप्रवेश करण्याचे किंवा हव्य कव्याचे निमित्त नसूनही मृत्यूबरोबर नित्य नवी लढाई करावी लागते.
ऐसे मृत्यूहुनी तीख का घोंटे कढत वीख, डोंगर गिळिता मुख न फाटे काई.
असे मृत्यूहूनही तिखट व कढत जे विष ते गिळवेल का? अरे, डोंगर गिळताना तोंड फाटणार नाही का?
म्हणोनी योगाचिया वाटा जे निघाले गा सुभटा, तया दुःखाचाची वाटा भागा आला.
म्हणून हे महावीरा, जे असे योगसाधन करण्यास निघाले त्यांच्या नशिबी दुःखाचा शेलकाच वाटा आला.
पाहे पा लोहाचे चणे जे बोचरिया पडती खाणे, तै पोट भरणे किम प्राणे शुद्धी म्हणो.
हे पहा, लोखंडाचे चणे जेव्हा बोथऱ्याला खाण्याचा प्रसंग येतो तेव्हा त्याचे पोट भरेल का प्राण जाईल हे काही समजत नाही.
म्हणून समुद्र बाही तरणे आथी केही, का गगना माझी पायी खोली जतू असे.
म्हणून समुद्र कोणी बाहूंनी तरून गेला आहे का? किंवा आकाशात कोणी पायांनी चालला आहे का?
वळघलिया रणाची थाटी, अंगी न लगता काठी, सूर्याची पावटी का होय गा.
समरांगणात गेल्यावर अंगावर समोरून वार न होता सूर्यलोक प्राप्त होईल का?
या लागी पांगुळा हेवा नव्हे वायुसी पांडवा, तेवी देहवंता जीवा अव्यक्ती गती.
यास्तव अर्जुना, ज्याप्रमाणे पांगळ्याला वायूबरोबर धावण्याची पैज मारता येणार नाही, त्याप्रमाणे देहाभिमानी जीवाला निराकाराची प्राप्ती होणार नाही.
ऐसाही जरी दिवसा बांधून या आकाशा, झोंबती तरी क्लेशा पात्र होती.
असे असूनही मनात इच्छा धारण करून जे अव्यक्त प्राप्तीविषयी झटतात ते दुःखास प्राप्त होतात.
म्हणून येरते पार्था नेणतीची हे व्यथा, जे काम भक्तिपंथा ओटंगले.
म्हणून पार्था, ज्यांनी भक्तिमार्गाचा स्वीकार केला आहे त्यांना असे कष्ट सोसावे लागत नाहीत. श्लोक 6वा.
ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः, अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते.
अर्थात पण हे अर्जुना, जे सगुण भक्त माझे ठिकाणी सर्व कर्मांचा संन्यास करून सर्व कर्मे मला अर्पण करून मतपरायण होऊन मीच ज्यांना श्रेष्ठ आहे, मजवाचून दुसरा कोणी श्रेष्ठ नाही असे होऊन विश्वरूप परमेश्वर जो मी, त्या मला सोडून दुसऱ्या कोणाच्याही ठिकाणी ज्यांचे चित्त जात नाही, अशा अनन्य योगानेच केवळ माझ्याच ठिकाणी चित्ताला स्थिर करून माझे ध्यान करणारे असे जे भक्त माझी भक्ती करीतात. कर्मेंद्रिये सुखे करीती कर्मे आशेखे, जिये का वर्ण विशेखे भागा आली. आपल्या वर्णाश्रम धर्माप्रमाणे जी कर्मे करावयाची ती सर्व कर्मे इंद्रिये आनंदाने आचरतात. विधी ते पाळीत निषिधा ते गाळीत मज देऊनी जाळीत कर्मफळे. सर्व कर्मे मला यथाविधी अर्पण करून व निषिद्ध कर्मे टाकून कर्मापासून होणारी फळे जाळून टाकतात. यया परी पाही अर्जुना माझे ठाई, संन्यासुनी नाही करीती कर्मे. याप्रमाणे अर्जुना सर्व कर्मे मला अर्पण करून कर्मनाश करीतात. आणि कही जे जे सर्व कायिक वाचिक मानसिक भाव, तया मी वाचुनी धाव अनवती नाही. आणि आणखी कायिक वाचिक मानसिक जी जी कर्मे करण्याची इच्छा ज्यांना असते त्यांनाही माझ्याशिवाय दुसरी सोयच नसते. ऐसे जे मत्पर उपासिती निरंतर, ध्यान मिशंघर माझे झाले. असे जे निरंतर माझी सेवा करून मत्पर होतात ते माझ्या ध्यानाच्या निमित्ताने माझे राहण्याचे ठिकाण होतात.
जयांची ये आवडी केली मजशी कुळवाडी, भोग मोक्ष बापुडी त्यजिली कुळे.
यांची आवड माझ्याशी व्यवहार करून बिचारी मुक्ती व भुक्ती ही गरीब कुळे टाकून देते. ऐसे अनन्य योगे विकले जीवे मने अंगे, तयांचे काही एक सांगे जे सर्व मी करी. याप्रमाणे अनन्य भावाने ज्यांनी आपला जीव, मन व शरीर मला अर्पण केले त्यांची एखादी गोष्ट मी करतो असे काय सांगू? कारण त्यांच्या सर्व इच्छा मलाच पूर्ण कराव्या लागतात.
यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.